नमस्कार, मी Dinesh kanji, आपण बघताय News Danka. केंद्रीय रेल्वे मंत्री AshwiniVaishnaw यांची काल एक पत्रकार परिषद झाली. पहलगाम येथे झालेल्या दहशतवादी हल्ल्यानंतर देशामध्ये ज्या प्रकारचं वातावरण आहे ते पाहता वैष्णव याच संदर्भात काहीतरी बोलतील किंवा एखादी महत्त्वाची घोषणा करतील अशी अपेक्षा होती. कारण काही दिवसापूर्वी पाकिस्तानचा रेल्वे मंत्री मोहम्मद हनीफ अब्बासी यांनी माध्यमांच्या समोर बोलताना एक विधान केलं होतं. तो म्हणाला होता की पाकिस्तानकडे जी 130 अण्वस्त्र आहेत ती काही चौकात शोभेसाठी ठेवण्याकरता निश्चितपणे नाही आहेत. त्यांच्या रेल्वे मंत्र्यांनी जो आचरटपणा केला त्याला भारताचा रेल्वे मंत्री उत्तर देणार अशी शक्यता या पत्रकार परिषदेच्या बाबत काही लोकांना वाटत होती. परंतु सुदैवाने भारताकडून अशा प्रकारच्या अपरिपक्वपणाचं दर्शन झालं नाही. केंद्रीय मंत्रिमंडळामध्ये जातनिहाय जनगणनेबाबत जो निर्णय झाला होता त्या संदर्भात माहिती देण्यासाठी वैष्णव यांनी ही पत्रकार परिषद घेतली होती आणि त्यांनी त्यांचं काम केलं. या पत्रकार परिषदेच्या काही तास आधी पाकिस्तानमध्ये पहाटे 2 वाजता त्यांचा माहिती प्रसारण मंत्री अताउल्ला तरार याची एक पत्रकार परिषद झाली होती. या दोन पत्रकार परिषदांचे विषय वेगळे होते आणि त्याची तरासुद्धा वेगळी होती. तरीसुद्धा या दोन पत्रकार परिषदांमध्ये तुलना करण्याचा मोह मला तरी आवडत नाही आहे. पहलगाममध्ये झालेल्या दहशतवादी हल्ल्यानंतर भारताचे पंतप्रधान Narendra Modi यांनी पाकिस्तानला जो खणखणीत इशारा दिला होता त्या इशाऱ्यानंतर पाकिस्तानमध्ये माजलेली खळबळ अद्याप थांबलेली नाही आहे. पाकिस्तानमध्ये अत्यंत विचित्र परिस्थिती आहे. पाकिस्तानचे पंतप्रधान शहबाज शरीफ यांची मूळव्याध बळावली आहे आणि ते हॉस्पिटलमध्ये दाखल झालेले आहेत. बाकी मंत्र्यांची स्थितीसुद्धा अशीच आहे. या तंट्याची काडी ज्यांनी शिलगावली ते पाकिस्तानचे लष्कर प्रमुख जनरल, खरं तर त्याला मौलाना म्हटलं पाहिजे, मौलाना आसिफ मुनीर हे कुठच्या तरी बिळामध्ये लपलेले आहेत. पाकिस्तानची झोपमोड झालेली आहे. पाकिस्तानच्या लष्करशहांना, नेत्यांना झोपच येत नाही अशा प्रकारची परिस्थिती आहे. भारत कधीही हल्ला करू शकेल या भीतीने पाकिस्तानचा टायर पंक्चर झालेला आहे आणि पाकिस्तान लष्करामध्ये वरपासून खालपर्यंत राजीनाम्याचं अखंड सत्र सुरू झालेलं आहे. या पार्श्वभूमीवर भारतात मात्र तणावमुक्त वातावरण दिसतंय. जो काही थोडा बहुत तणाव आहे तो शेअर बाजारापुरता मर्यादित आहे. राजकीय नेत्यांच्या बैठकांचं सत्र अखंडपणे सुरू आहे. याच्यामध्ये पंतप्रधान Narendra Modi, संरक्षण मंत्री राजनाथ सिंग, परराष्ट्रमंत्री डॉक्टर एस जयशंकर, गृहमंत्री अमित शहा, राष्ट्रीय सुरक्षा सल्लागार अजित डोवाल यांचा समावेश आहे. पाकिस्तानचा कणा कसा मोडता येईल याच्याबाबत या बैठकांमध्ये सातत्याने खल सुरू आहे. भारताचे जे सेनापती आहेत ते रणनीती कशी असावी याच्याबाबत चर्चा करण्यामध्ये गुंतलेले आहेत. राजकीय नेत्यांच्या दैनंदिनीमध्ये, त्यांच्या दिनचर्येमध्ये अजिबात फरक पडलेला दिसत नाही आहे आणि याचे स्पष्ट संकेत AshwiniVaishnaw यांच्या या पत्रकार परिषदेतून मिळालेले आहेत. कालच्या पत्रकार परिषदेमध्ये AshwiniVaishnaw यांनी जातनिहाय जनगणनेबाबत केंद्रीय मंत्रिमंडळात जो निर्णय झाला होता त्याच्याबद्दल सविस्तर माहिती दिली.
सत्ता काळामध्ये काँग्रेसने कायम या मुद्द्याला विरोध केला आणि विरोधी बाकावर असताना काँग्रेसने याच मुद्द्याचं मोठ्या प्रमाणात राजकारण केलं असा ठपका या पत्रकार परिषदेमध्ये AshwiniVaishnaw यांनी ठेवला. या पत्रकार परिषदेचं आणि केंद्रीय मंत्रिमंडळाच्या या निर्णयाचं टायमिंग समजून घ्या. नोव्हेंबरमध्ये बिहारच्या विधानसभा निवडणुका आहेत आणि त्या निवडणुकांच्या आधीच भाजपने काँग्रेसच्या हातून एक अत्यंत महत्त्वाचा मुद्दा हिसकावून घेतलेला आहे. आता बिहार निवडणुकांच्या काळामध्ये काँग्रेस नेते राहुल गांधी यांना हा मुद्दा वाजवता येणार नाही आहे. केंद्र सरकारने हा निर्णय घेऊन या निर्णयाचं श्रेय घेतलेलं आहे आणि याचा राजकीय फायदा आपल्याच पदरात पडेल याची सोय केलेली आहे. केंद्रीय मंत्रिमंडळाच्या या निर्णयानंतर मोदींनी राहुल गांधी यांच्यासमोर गुडघे टेकले. सरकार मोदींचं आणि सिस्टीम राहुल गांधी यांची अशा प्रकारची टिमकी वाजवायला उबाठा शिवसेनेचे वाचाळवीर प्रवक्ते संजय राऊत यांनी सुरुवात केलेली आहे. संजय राऊतांना हे करणं भाग आहे. जेव्हा जेव्हा शक्य होईल तेव्हा राहुल गांधी यांची चरणवंदना करणं आणि त्यांचं चरणामृत घेणं ही त्यांचीसुद्धा मजबुरी आहे आणि त्यांच्या राजकीय मालकांची सुद्धा. गुलामांची हीच ती जमात आहे ज्या जमातींनी राहुल गांधी यांना अशा एका दलदलीत ढकललेलं आहे की जिथून बाहेर येणं त्यांना नजीकच्या काळामध्ये शक्य होईल अशी अजिबात शक्यता दिसत नाही आहे. जातीनिहाय जनगणनेचा खुळखुळा आता मोदी सरकारने काढून घेतल्यानंतर राहुल गांधी वाजवणार काय असा प्रश्न त्यांच्या राजकीय सल्लागारांच्या समोर निश्चितपणे उभा ठाकला असणार. हे सगळं आमच्यामुळेच झालं असं सांगण्याची सुद्धा सोय मोदी सरकारने ठेवलेली नाही आहे, कारण पाकिस्तानवर हल्ल्याचा मुहूर्त निश्चित नसला तरी तो फार लांब नाही आहे हे सगळ्यांनाच ठाऊक आहे. आणि देशामध्ये ज्या प्रकारचं वातावरण आहे त्या वातावरणामध्ये या निर्णयाचं श्रेय स्वतःकडे घेणं राहुल गांधींना शक्यही होणार नाही आहे. देशाचा जर आपण राजकीय इतिहास पाहिला तर देशाच्या राजकारणावर ज्यांची हुकूमत होती असे जवाहरलाल नेहरू आणि इंदिरा गांधी यांच्यासारखे नेते आंतरराष्ट्रीय राजकारणाच्या सारीपाटावर मात्र उताणी पडलेले दिसतात, वारंवार अपयशी झालेले दिसतात. काँग्रेसच्या सत्ताकाळामध्ये पाकिस्तानची 3 युद्ध झाली. या युद्धाच्या काळामध्ये जवानांनी रक्त सांडून जे कमावलं ते वाटाघाटीच्या टेबलावर या लोकांनी सातत्याने गमावलं. परंतु मोदींच्या बाबत मात्र असं दिसत नाही आहे. मोदींची देशाच्या राजकारणावर जबरदस्त पकड आहेच, परंतु आंतरराष्ट्रीय राजकारणावर सुद्धा ते मांड ठोकून बसलेले दिसतात. देश कोणताही असो, अविकसित असो, विकसनशील असो, विकसित असो, अशा सगळ्या देशांचे नेते मोदींचं गुणगान करताना दिसतात आणि हे सगळे देश या संकटसमयी भारताच्या पाठीशी ठामपणे उभे असलेले दिसतात. देशात जो घटनाक्रम सुरू आहे ती अग्निपरीक्षा संपल्यानंतर मोदींनी परराष्ट्र राजकारणामध्ये आपली मातब्बरी किती पुढे नेली याचे सज्जड पुरावेच मिळणार आहेत. एका बाजूला पाकिस्तान आणि पाकिस्तानातले नेते हल्ल्याची प्रतीक्षा करतायत की भारताकडून हल्ला कधी होतोय. दुसऱ्या बाजूला मोदी सरकारचा एक मंत्री पत्रकार परिषद घेतो आणि मंत्रिमंडळात झालेल्या एका महत्त्वपूर्ण निर्णयाची माहिती देतो. पंतप्रधान Narendra Modi स्वतःच मुंबईत उपस्थित होते. त्यांनी वेव्ह समिटचं उद्घाटन केलं. World Audio Visual and Entertainment Summit. या समिटसाठी 90 देशातले 10,000 लोक या क्षणी भारतामध्ये उपस्थित आहेत. 300 कंपन्यांनी जगभरातल्या हजेरी लावलेली आहे. आणि दुसरीकडे पाकिस्तानमध्ये काय परिस्थिती आहे? पाकिस्तानने आपलं हवाई क्षेत्रसुद्धा बंद केलेलं आहे. तीव्र जन आंदोलन हा एकमेव असा उपक्रम आहे जो पाकिस्तानच्या कानाकोपऱ्यामध्ये मोठ्या जोरात सुरू आहे. पाकिस्तानमध्ये धनदांडगे हादरलेले आहेत. जर भारताने हल्ला केला तर करायचं काय, म्हणून या धनदांडग्यांनी आपला परिवार देशाबाहेर काढायला सुरुवात केलेली आहे. याच्यामध्ये देशातले राजकारणी आहेत, उद्योगपती आहेत, लष्करशाह आहेत. चार्टर्ड विमानाने यांचे परिवार देशाच्या बाहेर जात आहेत आणि सोबत घेऊन जात आहेत परकीय चलन, सोनं नाणं, जड जवाहीर. त्या तुलनेमध्ये भारतामध्ये काय परिस्थिती आहे? पंतप्रधान Narendra Modi हे आत्मविश्वासाने बाहेर फिरतायत, कार्यक्रमांचं उद्घाटन करतायत आणि तिथे भाषण ठोकतायत. जेव्हा पंतप्रधान Narendra Modi यांनी घोषणा केली होती की दहशतवादी आणि त्यांच्या आश्रयदात्यांना पृथ्वीच्या शेवटच्या टोकावरून आम्ही खेचून आणू आणि त्यांना शासन करू, त्यानंतर पाकिस्तानचे लष्कर प्रमुख मौलाना जनरल आसिफ मुनीर हे बिळात जाऊन लपलेले आहेत आणि त्यांचं दर्शनच लोकांना होत नाहीये. 29 एप्रिलला पहाटे 2 वाजता पाकिस्तानचा माहिती प्रसारण मंत्री अताउल्ला तरार यांनी एक पत्रकार परिषद घेतली आणि या पत्रकार परिषदेमध्ये त्यांनी आपण BreakingNews देतोय या थाटामध्ये अत्यंत शिळी बातमी पत्रकारांच्या माथी मारली. तो असं म्हणाला की येत्या 24 ते 36 तासामध्ये भारत कधीही पाकिस्तानवर आक्रमण करतो. मोठ्या आशेने पत्रकार या पत्रकार परिषदेला जमा होते. एखादी मोठी घोषणा किंवा मोठी माहिती, बडी बातमी आपल्या कानावर पडेल अशी त्यांची अपेक्षा होती, परंतु या तरारने त्यांची साफ निराशा केली. या पत्रकार परिषदेमध्ये तरारची शारीरिक भाषा त्याची आणि पाकिस्तानची हादरलेली मानसिकता स्पष्ट करत होती. जे एका ट्विटवर सांगता आलं असतं ते सांगण्यासाठी सगळ्या पाकिस्तानची आणि पाकिस्तानी पत्रकारांची झोपमोड त्यांनी का केली असा सवाल सगळ्यांच्याच मनात होता. कारण तरार यांची पहाटे 2 वाजता पत्रकार परिषद आहे ही माहिती मिळाल्यानंतर सगळा पाकिस्तान पहाटे 2 वाजता टीव्हीच्या समोर एकत्र झाला, परंतु त्यांच्या पदरी फक्त निराशाच पडली. आणि ही माहिती देण्यासाठी पहाटे 2च्या मुहूर्ताची निवड का करण्यात आली या प्रश्नाचं उत्तर त्यांना सापडतच नव्हतं, कारण ही माहिती सकाळीसुद्धा देता आली असती. या पत्रकार परिषदेमध्ये तरार यांची पूर्णपणे तंतरली आहे ही बाब स्पष्ट होत होती. आणि तरार यांची तंतरली आहे त्याचं कारण म्हणजे मौलाना आसिफ मुनीर जो पाकिस्तानचा लष्कर प्रमुख आहे त्याची तंतरली आहे. या आसिफ मुनीरने काडी शिलगावली आणि तो गायब झाला आणि फळं भोगावी लागत आहेत पाकिस्तानचे पंतप्रधान शाहबाज शरीफ, संरक्षण मंत्री ख्वाजा आसिफ आणि तरार यांच्यासारख्या लोकांना.
पाकिस्तानची पूर्णपणे भंबेरी उडाली आहे, कारण एका बाजूला भारत आहे आणि दुसऱ्या बाजूला पाकिस्तानमध्ये जबरदस्त अंतर्कलह पेटलेला आहे. भारत अणुयुद्धाच्या धमकीने आता शांत बसणार नाही आहे, मोदी ही धमकी ऐकून घेणार नाही आहेत याची जाणीव पाकिस्तानला झालेली आहे आणि त्याच्यामुळे पाकिस्तानची पूर्णपणे गाळण उडालेली आहे. पाकिस्तानमध्ये किती पराकोटीचा अंतर्कलह निर्माण झाला आहे याची कल्पना इथे बसून आपण करू शकत नाही. हा अंतर्कलह सामाजिक आहे, हा अंतर्कलह आर्थिक आहे आणि हा अंतर्कलह राजकीय सुद्धा. पाकिस्तानमध्ये सगळ्या राजकीय पक्षांची तोंडं भिन्न भिन्न दिशेला आहेत, एकमेकांची तोंडं पाहणार नाहीत अशा प्रकारची परिस्थिती राजकीय पक्षांच्या नेत्यांमध्ये आहे. पाकिस्तान तेहरीक इन्साफचा नेता, पाकिस्तानचा माजी पंतप्रधान इम्रान खान सध्या भ्रष्टाचाराच्या आरोपाखाली तुरुंगात आहे. त्याची पत्नी बुशरा बेगम ही सुद्धा तुरुंगात आहे. इम्रान खानला भेटायला त्याची बहीण अलिमा खान इम्रान खानच्या अन्य दोन बहिणींसह तुरुंगात आली होती, परंतु पाकिस्तानी पोलिसांनी त्या तिन्ही बहिणींची अत्यंत बेअदबीचं वर्तन केलं आणि याच्यामुळे तेहरीक इन्साफच्या समर्थकांमध्ये आणि या पक्षाच्या पाठी जी जनता उभी आहे त्यांच्यामध्ये प्रचंड संतापाचं वातावरण निर्माण झालेलं आहे. तेहरीक इन्साफच्या नेत्यांनी सरकारला सज्जड दम दिलेला आहे, जोपर्यंत हे चित्र बदलत नाही, जोपर्यंत इम्रान खान आणि त्याच्या परिवाराच्या सोबत तुमची ही अशा प्रकारची सावत्र वागणूक सुरू आहे तोपर्यंत आम्ही सरकारचं समर्थन करणार नाही, कोणत्याही मुद्द्यावर सरकारला पाठिंबा देणार नाही, कोणत्याही मुद्द्यावर देणार नाही. याचा अर्थ भारताबरोबर जो संघर्ष सुरू आहे त्या मुद्द्यावर सुद्धा पाठिंबा देणार नाही अशी ही भूमिका या नेत्यांनी व्यक्त केलेली आहे. पाकिस्तानच्या कानाकोपऱ्यामध्ये प्रचंड अस्वस्थता आहे. ही अस्वस्थता बलुचिस्तानमध्ये आहे, सिंधमध्ये आहे, खैबर पख्तूनख्वामध्ये आहे. पंजाबचं प्राबल्य पाकिस्तानच्या राजकारणामध्ये प्रचंड आहे, परंतु इम्रान खानची रवानगी तुरुंगात केल्यापासून पंजाबसुद्धा धगधगतोय आणि हेच ते चित्र आहे ज्याच्यामुळे पाकिस्तानमध्ये प्रचंड घबराट आहे. फक्त मोदी यांनी पाकिस्तानवर हल्ला करण्याची घोषणा केली आहे त्यामुळे ही घबराट नाही आहे, ही घबराट अंतर्गत कारणामुळे सुद्धा आहे. एका बाजूला पाकिस्तानची जनता पाकिस्तानच्या सरकारशी संघर्षाची भूमिका घेऊन लढते आहे आणि दुसऱ्या बाजूला भारतामध्ये मोदींच्या पाठीशी सगळा भारत ठामपणे उभा आहे. हेच विपरीत चित्र दोन्ही बाजूला असल्यामुळे पाकिस्तानची स्थिती अत्यंत डळमळीत झालेली आहे आणि भारत अत्यंत आत्मविश्वासाने आपल्या मार्गावर पुढे जाताना दिसतोय. AshwiniVaishnaw आणि अत्ताउल्ला तरार, एक भारताचे रेलमंत्री, दुसरा पाकिस्तानचा माहिती प्रसारण मंत्री, दोन मंत्र्यांच्या दोन पत्रकार परीषदा, दोघांची वेगळी बॉडी लँग्वेज, दोघांनी दिलेली वेगळी माहिती आणि दोन पत्रकार परिषदांच्या दोन तऱ्हा, या विषयावर या व्हिडिओमध्ये मी माझं मनोगत व्यक्त केलं. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा News Danka आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. या व्हिडिओमध्ये माझ्यासोबत होते cameraman Omkar Bhagwat, video editor Vaishnav Dubale. नमस्कार आणि धन्यवाद.